नमस्कार. पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं, आम्ही गावसाने अँड कंपनी वैराग. आम्ही शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व शेती उपयोगातील वस्तू म्हणजेच लक्ष्मी लाडा submersible electric pump set, PVC pipe, तसेच आमच्याकडे टेक्समो जलगंगा पाईप, PVC Jain Finolex स्वस्तिक कोठारी अशा सर्व प्रकारच्या पाईप मिळतील, तेही योग्य दरात. आमचा पत्ता मार्केट यार्ड गाळा नंबर 1 वैराग. तसेच आमचा संपर्क सागर गावसाने 95 11 88 80 80, तसेच प्रफुल्ल गावसाने 94 21 03 06 1. टीप: आम्ही शेतकऱ्यांना शासकीय अनुदानातील motor, starter, wire, pipe, test report या सर्व कामासाठी सुद्धा सहकार्य केले जाईल. आमच्याकडे सर्व शेतकऱ्यांना सर्व वस्तू योग्य दरात दिल्या जातील. तसेच शेतीविषयातील सर्व वस्तू आमच्याकडे योग्य दरात मिळतील आमच्या गॅरंटी व वॉरंटीमुळे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्ते, मी सागर संजय गावसाने, राहणार वैराग. माझ्या दुकानचे नाव आहे मे गावसाने अँड कंपनी, वैराग, मार्केट यार्ड DCC बँकेच्या समोर.
संपर्क नंबर?
9421030601, 9511888080.
नंबर परत एकदा सांगा.
9421030601, 9511888080.
मग काय काय आहे दुकानामध्ये नेमकं शेतकऱ्यासाठी लागणारी वस्तू?
शेतकऱ्यासाठी लागणारे माझ्याकडे लाडा लक्ष्मीची एजन्सी आहे.
बरं.
परत जलगंगा पंप, टेक्समोचे इंजन, Jain PVC pipe, Finolex PVC pipe, Ashirwad 20 kgचा.
बरं.
अजून बरंच शेतकऱ्यांसाठी लागणारं बरंच साहित्य माझ्या दुकानात.
कंपनीचं ब्रँडेड वस्तू सगळ्या?
ब्रँडेड, ISI mark, GST सहित सगळं बिल भेटणार.
बरं.
टेस्ट रिपोर्ट मोटरचे, वॉरंटी 1 वर्ष.
वॉरंटी ती प्रत्येकाला?
फिनोलेक्स केबल, लाडा लक्ष्मीची केबल, मल्टीफ्लेक्स केबल 1 वर्ष गॅरंटी.
हां.
गरम झाली, बस्ट झाली, पीसला पीस रिटर्न.
हां. अजून काय दुसऱ्या वस्तू?
पानबुडीला लागणारं साहित्य, परत तुमचं एअरवाल असतील, पाईपलाईनचे नॉन रिटर्न वाल असतील, बरंच म्हणजे शेतीसाठी लागणारं सगळं साहित्य माझ्याकडे भेटेल.
बरोबर. बरं बरं. काय रेट असतात त्या मोटरीचे कमीत कमी म्हणजे शेतकऱ्याला?
3 HPची बस्ती तुम्हाला 20,000 रुपये.
बरं.
हां, परत 5 HP लाडा लक्ष्मी बस्ती 23,500 रुपये, 1 वर्ष वॉरंटी.
बरं.
7.5 HPची बस्ती 29,500, 10 HPची बस्ती 40,000 रुपये.
बरं.
हां, चालूचे रेट.
म्हणजे हे चालूचे रेट आहेत ना? बरं बरं. यात काय कमी जास्त होऊ शकतं का पुढं?
हो, कमी जास्त होऊ शकतंय.
आणि बाकीचं काय टाटर पेटी काय असेल तर?
स्टार्टर LTLKचं स्टार्टर, पट्टी किट LTLKचं, म्हणजे सगळं स्टँडर्ड LTLKचं सगळं सामान.
हां. बरं, म्हणजे कंपनीचं ब्रँडेड वस्तू सगळ्या.
हां, सगळ्या ब्रँडेड. नॉन ISIची एकही वस्तू नाही माझ्याकडे.
ते कृषी विभागातनं काय वस्तू मिळाल त्याच्या सगळ्या पावते बिलं फिलं सगळं मिळणार?
हो हो हो, त्याच्यासाठी GSTचं बिल, टेस्ट रिपोर्ट सगळं तुम्हाला भेटून जाईल, जाणारच नाही.
अरे वा. बरं, म्हणजे शेतकरी आले की इथून बाहेर जाणारच नाही. बरं बरं बरं. अजून काय सांगता येईल?
अजून बरंच काय आहे, म्हणजे पंचायत समितीतनं, परत कृषी खात्यातनं जी काय सामान लागेल तुम्हाला, म्हणजे 5 HPची मोटर, 7.5 HPची मोटर, कडबा कुट्टी, शेततळ्याचा कागद, हे सगळं आमच्याकडे भेटून जाईल.
अरे वा.
हां, GST बिलासहित, टेस्ट रिपोर्ट सहित.
ओके, धन्यवाद.
हो, thank you.